नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 9. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. ओम शांती शांती शांती. महर्षी गौतमांच्या आश्रमातील विद्यार्थ्यांनी प्रातःप्रार्थना करून महर्षींना प्रणिपात केला आणि दिनचर्येसाठी ते प्रार्थना कुटीरातून बाहेर पडले. पक्ष्यांचा चिवचिवाट सुरू होता. गोठ्यामध्ये वासरे गायींना बिलगली होती आणि वासरे तृप्त झाल्यानंतर मिळेल तितक्या गोरसात आश्रमीय तृप्त होत होते. आश्रमासह सर्व पर्णकुटी, गुहे, गृहे, सदने सडासंमार्जनाने नटलेली होती. पूर्व दिशेला सहस्ररश्मींचे आगमन होत होते, तर महर्षी गौतमही महान कर्मयोगी आदित्यराजांना अर्घ्य देण्याच्या तयारीत होते. जणू दोन्हीही कर्मयोगी परस्परांना अभिवादन करून कर्मयोगाला सुरुवात करणार होते. माईंनीही ध्यानधारणा केल्यानंतर प्रसन्न चित्ताने दिनचर्येला प्रारंभ केला. त्यांनी पक्ष्यांना दाणे टाकले, मृत्तिकेच्या पसरट भांड्यात जल ओतले आणि त्या महर्षींची वाट पाहू लागल्या. मृत्तिकेच्याच एका भांड्यात चंदाने दूध आणले आणि माईंच्या हाती देत रोजच्या सवयीप्रमाणे म्हणाली, माई, बाबांवर बारीक लक्ष ठेवा आणि एवढं दूध त्यांना घ्यायला लावा. सर्वांशी बोलत बोलत तसेच रानात निघून जातील आणि मग दुसऱ्या प्रहरालाच हाती लागतील. आणि सवयीप्रमाणे माईंनी होकार भरला आणि महर्षींच्या वाटेवर नजर ठेवून बसल्या. तोच समोरून महर्षी गौतम आले, पण त्यांच्यासोबत आणखीन 4-5 माणसं होती. देवींना सर्वांनी बसण्यास कांबळे अंथरले, आत गेल्या आणि सर्वांसाठी दूध घेऊन आल्या. त्या सर्वांनी देवींनाही अभिवादन केले. ते सर्वजण महर्षींच्या भातशेतीतील क्रांतिकारक प्रगतीची ख्याती ऐकून इथवर आले होते आणि त्यावरच चर्चा विनिमय करीत होते. ब्रह्मगिरीच्या आजूबाजूला जवळजवळ 100 योजने अंतरात अशी कृषी नव्हती. या सर्व यशाचे कारण म्हणजे गौतम ऋषी. प्रत्येक कर्म हे शंभू महादेवाची पूजा समजूनच ते करीत होते आणि कुठलेही कर्म जेव्हा पूजेत रूपांतरित होते तेव्हा त्या कर्माला आगळाच सुगंध येतो आणि हाच सौरभ दूरवर पसरला होता. गौतमांसारख्या द्रष्ट्या व्यक्तीने केलेले सुव्यवस्थित जलनियोजन, वेळूची बने लावून केलेले मृदा संधारण, भातशेतीतील विविध प्रयोग आणि माईंसह पाड्यावरील सर्वांचा प्रामाणिक सहभाग या सर्वांचा हा प्रभाव होता. पण आता आलेल्या लोकांच्या येण्याचा उद्देश आणखी वेगळाच होता. गेल्या 3-4 संवत्सरात पर्जन्यमान घटले होते आणि यंदा तर पर्जन्याने चांगलीच हुलकावणी दिली होती. जनमानस हवालदिल झाले होते. जरा कुठे सामाजिक आणि काही प्रमाणात सांस्कृतिक वैचारिक स्थैर्य लाभतच होते, तोच हे नैसर्गिक संकट उभे राहिले होते. महर्षी अगस्ती, महर्षी गौतम इत्यादींचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून उत्तरेकडून बरेच आर्य विंध्याचल ओलांडून सह्याद्रीकडे येत होते. वेदांचे विचार, आचार, जीवनप्रणाली अनार्यांच्या जीवनात स्थिर करावी आणि त्यांनाही मानवजन्म मिळाल्याचा खरा आनंद मिळवून द्यावा या उदात्त हेतूने ही मंडळी इथे स्थिर होऊ पाहत होती. पण जलाशिवाय स्थैर्य नाही आणि स्थैर्यच नाही तर काहीच नाही. अशा या बिकट परिस्थितीत आशेचा किरण फक्त एकाच ठिकाणी दिसत होता आणि ते ठिकाण म्हणजे महर्षी गौतमांचा आश्रम. चला आता शेतावर जाऊ. चार खाचरातील साळी आज काढणीवर आहेत, त्या पाहू आणि मग अमृतकुंडावर जाऊ, महर्षी गौतम म्हणाले. तसे ते सर्वजण उठले आणि अंगणात आले. तोच स्वयंपाकघरातून चंदा लगबगीने बाहेर आली आणि तिने सर्वांसाठी तांदळाच्या भाकरी नि आंबाडीच्या भाजीची शिदोरी बांधून आणली आणि गौतम ऋषींना म्हणाली, बाबा, पुन्हा येईपर्यंत तिसरा प्रहर होईल, त्यापेक्षा शिदोरी बरोबर नेली तर? आणि पुढे काहीही न बोलता हातात शिदोरी घेऊन मान खाली घालून उभी राहिली. तिच्याकडे कौतुक भरला कटाक्ष टाकून त्यांनी शिदोरी घेतली आणि ते अंगणाबाहेर पडले. अंगणातील कडुनिंबाच्या झाडाखालील ओट्यावर बसताना देवी विचार करीत होत्या की आर्य कामात असतील तर खाऊन घ्या, निदान दूध तरी घ्या, असे काहीही म्हणायची आपली प्राज्ञा नाही. पण ही धिटुकली मात्र बरोबर त्यांची काळजी घेते. आणि या विचाराने समाधानाने त्यांनी ब्रह्मगिरीकडे पाहिले आणि म्हणाल्या, महादेवा, कुणाकुणाच्या माध्यमातून प्रेम करतोस रे आमच्यावर? एवढ्यात दोन स्त्रिया समोरून आल्या आणि माईंना म्हणाल्या, माई, कोठारातून जुना तांदूळ वापरायला काढायचा आहे, पण कोठार उघडून पाहिले तर नेमका कोणता जुना नि कोणता नवा हे लक्षात येत नाहीये. पावसा दादाला यायला अजून 2 घटका तरी लागतील, त्यापेक्षा तुमच्या लक्षात असेल तर तुम्ही दाखवता का? हो तर माझ्या लक्षात आहे ना, पण तुम्ही या ना, काही घ्या तर बरे. नको माई, आत्ताच न्याहारी झाली, खाऊ की नंतर. तरी माईंनी करंडीतून मुठभर करवंद घेतली आणि त्यांच्या हातावर ठेवली आणि चालता चालताच चंदाला आरोळ देऊन म्हणाल्या, चंदा, मी कोठाराकडे चालले ग, आत्ता येते. बरं माई, चुलीची राख आवरता आवरता चंदाने उत्तर दिले. इकडे माईंनी अंगणाच्या बाहेर पाऊल टाकले आणि समोरून 4-5 महिला आल्या. तशा माई थबकल्या. त्यांचे कोठाराकडे जाणे गरजेचे होते म्हणून या म्हणाल्या आणि पुढे म्हणाल्या, तुम्ही बसा, मी आत्ता कोठारातून येते.
आपण आलो आणि माई बाहेर चालल्या हे त्या महिलांना थोडे जडच गेले, पण तसे न दाखवता त्या अंगणात गेल्या. त्यांना पाहून चंदाने आत येण्यासाठी आग्रह केला, पण नको, अंगणातच बरं वाटतं असं म्हणून त्या अंगणातच उभ्या राहिल्या. त्यामुळे चंदाने अंगणात लिंबाखाली कांबळे अंथरले आणि त्यांना बसावयास सांगितले. नंतर सर्वजणींसाठी दूध आणते म्हणाली तर नको नको, आत्ताच न्याहारी झाली असं म्हणाल्या. म्हणून तिने द्रोणात करवंद घेतली, त्यावर सैंधव टाकून खालीवर केले आणि आग्रहाने त्यांना खाण्यास दिले. खरं तर या महिलांना पाहून चंदाला अजिबात आनंद झाला नव्हता. या सर्वजणी आश्रमाच्या गुरुकुलातील शिक्षकांच्या पत्नी होत्या. त्यांचे पती गुरुकुलात गेल्यावर त्यांना काही काम नसे आणि मग इकडच्या तिकडच्या गप्पा मारायला त्या माईंकडे येत असत आणि इथे आल्यावर माईंचा व्यस्त दिनक्रम त्यांना सहनही होत नसे. ऋषीवीरांपेक्षा माईच जणू काही आश्रम सांभाळतात असं म्हणून कधी कधी त्या माईंची हेटाळणीही करायच्या, पण माई विशेष लक्ष देत नसत. ए चंदे, चल पटकन पाण्याला. आनंदीच्या आवाजाने सर्वजणींनी अंगणाबाहेर पाहिले. त्यावर चंदा म्हणाली, पाणी तर आणायचंच आहे, पण माई नाहीत ना. बघ चंदे, आत्ताच सूर्य डोक्यावर आलाय, त्याच्याहून अजून जास्त ऊन झालं ना मग माई पाठवायच्या नाहीत तुला. ते ऐकून नारायण गुरुजींच्या पत्नी रमाबाई म्हणाल्या, ए चंदा, तुला जायचं तर जा पाणी आणायला, तसंही आमचं तुझ्याकडे काही काम नाही. यावर सरधोपट स्वभावाच्या चंदाने रिकामा घडा उचलला आणि आपल्याला जा म्हटलेल्या रमा काकू उभं बोलल्या की आडवं याचा विचार न करता पाणी आणायला गेली. चला रोहिणीताई, उठाव सर्वजणी, आपल्याला काय घरी करवंद नाहीत की खायला, तेव्हा इथे आलो आपण. अहिल्यादेवींना जरा जास्तच झालाय, घरी आलेल्यांसाठी वेळ नाही आणि म्हणे अतिथी देवो भव. अंगाने स्थूल असलेल्या देवेश्वर गुरुजींच्या पत्नी गौरीताई म्हणाल्या. त्यावर रमाबाईंनी तर कळसच केला. त्या म्हणाल्या, मी म्हणते गौतम ऋषी तरी किती वेळ असतात गुरुकुलात? सकाळच्या प्रहरी आणि सायं प्रार्थनेला, आणि दिवसभर गुरुकुल कोण सांभाळतं? आपले यजमानच ना. मग अहिल्यादेवींना कसला आला एवढा मोठेपणा? आणि ती चंदी, ती तर त्यांच्याही पुढची. आणि फणकारत हातातील करवंदाचे द्रोण तिथेच टाकून सर्वजणी चालत्या झाल्या. डोक्यावर पाण्याचा घडा घेऊन चंदा आली तेव्हा माई कांबळ्यावर सांडलेली करवंद गोळा करीत होत्या. ते पाहून चंदाने लगबगीने घडा हात ठेवला, त्यावर झाकण ठेवले आणि धावतच अंगणात आली आणि माईंच्या म्लान चेहऱ्याकडे पाहून म्हणाली, काय झालं माई, त्या तुम्हाला काही म्हणल्या का? काही म्हणायला इथं होतंच कोण? एक एक करवंद उचलत माई म्हणाल्या. म्हणजे तुम्ही यायच्या आत त्या निघून गेल्या? प्रश्न विचारत चंदाने सभोवार नजर फिरवली. कांबळ्यावर द्रोण आडवे उपडे पडलेले होते आणि करवंद इतस्ततः सांडलेली होती. माई, त्यांनी स्वतःहून सांगितलं, जा चंदा, तुला पाणी आणायचं असेल तर, अन म्हणून.
तुम्ही उठा माई, मी हे सगळं गोळा करते. तिने माईंना उठायला लावले. माई जड पावलांनी लिंबाखालच्या ओटावर बसल्या. त्यांना काल पावशा जे म्हटला तेही आठवले. तो म्हटला होता, माई तुला माहीत नाही, हे नवीन आलेले सगळेच लोक लई सरळ आहेत असं समजू नको तू. त्यावर देवींनी त्याला दटावले होते. आपण आपले काम सरळपणे करतोय ना ते बघावं, दुसऱ्याकडे बोट दाखवू नये. तर पावशा आणखीनच तणतणला, लई सरळ राहील ना माई तर हे लोक आपल्याला येडं समजतात, येडं. आता देवी खूप रागावणार, पण त्यांना संधी न देता पावशा पुढे म्हणाला, माई ऐक जरा, यातल्या काही लोकांना बाबांचं यश पाहवत नाही. वरुणाची आराधना करून बाबांनी अमृतकुंडाला अक्षय झरा मिळवला ना, ते या लोकांना सहन झालं नाही. ते म्हणतात कशाचं काय, अशा गोष्टींनी अनार्यांना वेड्यात काढा म्हणावं. ब्रह्मगिरीवर पर्जन्यमान चांगलं आहे म्हणून अमृतकुंड काठोकाठ भरलेला असतो. आणि माई, बाबांनी जी स्मृती लिहायला घेतली ना त्याची ते टवाळी करतात. म्हणतात स्मृती लिहायला गौतम काय स्वतःला मनु महाराज समजतात की काय? आम्ही गुरुकुल सांभाळतो आणि कष्टकरी शेत सांभाळतात आणि हे लिहिताय स्मृती. हे ऐकून देवी स्तब्ध झाल्या. पुढे पावशा म्हणाला, माई तू बाबांच्या कानावर घाल ना, एकदा बाबांनी परवानगी दिली ना माई, मग बघ तू मी काय करतो ते, सांगशील ना माई? आणि देवींनी मौन स्वीकारले होते. त्यांनी उसने अवसान आणून कालचा दिवस पुढे ढकलला होता. आणि आता त्यांना देवी लोपामुद्रांची तीव्रतेने आठवण झाली. पावशाच्या विवाहप्रसंगी महर्षी अगस्त्य आणि देवी इथे 15 दिवस राहिले होते, तेव्हा त्यांना किती बरं वाटलं होतं. जेव्हा ते जाण्यास निघाले तेव्हा माईंना अश्रू आवरेनासे झाले होते. शेवटी देवी लोपामुद्रा त्यांना पर्णकुटीत घेऊन गेल्या आणि जवळ घेऊन मायेने विचारले, अहिल्या खरं सांगा, तुम्ही इतक्या व्यथित का आहात? आणि देवी म्हणाल्या होत्या, देवी आर्यांच्या कार्याचा आवाका दिवसेंदिवस वाढतोय आणि तो पेलायला माझी शक्ती कमी पडते असं सतत वाटत राहतं. मात्र एक अनामिक भय वाटत राहते की सर्व काही सुखे नैव चालेल ना? असं का वाटतं अहिल्या, काही घडलंय का? देवी लोपामुद्रांनी विचारले होते. नाही, अगदी तसंच काही नाही, पण महादेव सदा सर्वदा आर्यांची काळजी घेईल ना अशी भीती वाटते. आणि पुन्हा त्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आता देवी लोपामुद्रांनी त्यांना मागच्या दारी नेले आणि ब्रह्मगिरीकडे अंगुली निर्देश करून म्हणाल्या, अहिल्या या ब्रह्मगिरीला प्रणाम कर पाहू. देवींनी भांबावून दोन्ही हात जोडले होते. पुढे देवी लोपामुद्रा म्हणाल्या, हा ब्रह्मगिरी आजपासून तुमचा पिता. मनातील सर्व सुखदुःख आजपासून ब्रह्मगिरीला सांगायची. जबाबदारीचे, अनामिक भीतीचे ओझे देखील त्याच्यावरच टाकायचे. अहिल्या, तुमचा विश्वास आहे ना या ब्रह्मगिरीच्या शक्तीवर? देवी लोपामुद्रांच्या प्रश्नाने अहिल्यादेवींनी अश्रू पुसले होते आणि ब्रह्मगिरीला भावपूर्ण प्रणिपात केला होता. नंतर हसत खेळत महर्षी आणि देवींना निरोप दिला होता.
आत्ताही त्यांची नजर ब्रह्मगिरीवर स्थिर होती. नेत्रात अश्रू तरळले होते, पण आपण खाली ओघळलो तर ब्रह्मगिरीचा अपमान होईल म्हणून ते नेत्रातच साठून राहिले. धन्यवाद.